Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
डंपरच्या धडकेत तारदाळची महिला ठार. तारदाळ येथील सुरेश बाळगोंडा पाटील व पत्नी पूजा सुरेश पाटील हे आपल्या मोटरसायकल एम एच झिरो नऊ दहा पंच्याण्णवने धुळोबा देवालय येथे जात होते. हातकणंगले येथील ओढ्यानजीक आले असताना मागून येणाऱ्या भरधाव डंपरने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. या धडकेत गाडीवर बसलेले पाटील दाम्पत्य व मुलगा आर्यन आणि भाचा विराज हे जमिनीवर जोरात आपटले. यामध्ये सर्वजण गंभीर जखमी झाले आहेत, तर पत्नी पूजा यांना उपचारासाठी नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे पाटील कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुरेश पाटील हे आपल्या कुटुंबियांसमवेत मोटरसायकलने कुलदैवत धुळोबा देवालयाकडे जात होते. दरम्यान हातकणंगले येथील ओढ्यानजीक आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव डंपर एम एच झिरो नऊ ई एम त्र्याहत्तर सत्तेचाळीसने त्यांना जोराची धडक दिल्याने गाडीवरून रस्त्याच्या डाव्या बाजूस उडून पडले. यामध्ये सुरेश, मुलगा आर्यन, भाचा विराज हे गंभीर जखमी झाले आहेत, तर उपचारापूर्वीच पत्नी पूजा हिचा मृत्यू झाला. घटनास्थळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी धाव घेत जखमींना उपचारासाठी कोल्हापूर येथे आपल्या चारचाकी वाहनातून नेत असतानाच ॲम्ब्युलन्स वाटेत येताच जखमींना कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल केले. परंतु उपचारापूर्वीच पूजा हिचा मृत्यू झाल्याने पाटील कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. हातकणंगले तारदाळ खोतवाडी रोडवर भरधाव मुरुमाने भरलेले डंपर प्रचंड वेगाने धावत असतात. अनेक वेळा या परिसरात अपघात झाले आहेत, तरीही डंपर चालक मुरुमाच्या नावाखाली सुसाट धावत असतात. त्यांच्यावर लोकप्रतिनिधी, पोलीस खाते यांचा अंकुश नसल्याने अनेकांना या परिसरात जीव गमवावा लागला आहे. पण तरीही डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असतात. त्यामुळे सामान्य नागरिक, प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. तरीही या डंपर चालकांना कोणतेच सोयरसुतक नसते. याची दखल गांभीर्याने पोलीस खात्याने घ्यावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.